सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
काल अहिल्यानगर शहरामध्ये अवकाळी पावसानं मोठा धुमाकूळ घातला. गेली 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नगर शहरातून वाहणारी सीना नदी सध्या दुथडी भरून वाहतीये. सीना नदीच्या पुलावरून पाणी वाहत असून पायी जाणारे नागरिक दुचाकीस्वार जीव धोक्यात घालून या नदीच्या पुलावरून प्रवास करतायत. गेली 2 वर्षांपासून या नदीवर नवीन पुलाचं काम सुरू आहे, मात्र अद्यापही ते पूर्ण झालं नाही. त्यामुळे नागरिकांना पावसाळ्यामध्ये असा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. महापालिका प्रशासन असेल किंवा आपत्ती विभागाचा कोणताही अधिकारी या ठिकाणी नागरिकांना सूचना देण्यासाठी आला नव्हता, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते नितीन भुतारे यांनी केलाय.
या अहिल्यानगर शहरामध्ये जो कल्याण हायवे आहे त्या कल्याण महामार्गावर गेले 2 वर्षापासून पुलाचं काम चालू आहे. ज्या भागातून सीना नदी जाते त्या सीना नदीला पूर आल्यावर दरवर्षी या इथली नागरिकांचे हाल होतात. आज अवकाळी पावसामुळे मोठा पूर या नदीला आलाय. तो पूर आल्यामुळं जीव धोक्यात घालून लोकांना या मार्गावरून वाहतूक करावी लागते, कारण की दुसरा मार्ग या ठिकाणी यायला नाहीये. आणि आज जर पाहिलं तर अशी परिस्थिती असताना आपत्ती व्यवस्थापन म्हणून कोणीही जिल्हा अधिकारी कार्यालयाचा नागरिक कोणी नाही किंवा महानगरपालिकेचा कोणी कर्मचारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही. आज 2 वर्षापासून जर पाहिलं तर या पुलाचं काम चालू आहे. ज्या मोठ्या घोषणा करतात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, त्यांचाच हा महामार्ग आहे आणि तो महामार्ग आज 2 वर्षापासून पूर्ण नाही. लोकांचा जीव धोक्यात घालण्याचं काम हे केंद्र सरकार करते, राज्य सरकार करते, त्याचबरोबर महानगरपालिका करते. या अशा गोष्टीमुळे लोकांचे इतके हाल होत आहेत की लोकांना अक्षरशः सकाळपासनं पहाटे 4 पासनं लोकांना या रस्त्यावरनं जाताही येईना आणि येताही येईना. 2 वर्षापासून रखडलेलं काम पुलाचं हे मार्गी लागाना, त्याच्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर पाऊल उचलून कुठंतरी लोकांचे हाल होणार नाही याची काळजी घ्यावी.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
आम्ही आमच्या पद्धतीने करू.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.